नमस्कार मी धनंजय सानप लहरी हवा या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत आपण या सिरीजमधून मधून मान्सून पाऊस आणि हवामानाच्या गोष्टी सोप्या पद्धतीनं हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे सरांकडून समजून घेत असतो घोरपडे सर तुमचं या नवीन भागामध्ये खूप खूप स्वागत आहे पहिला प्रश्न आहे सर आज मला समजून घ्यायचंय येलनिनो आणि जा ला लानिना म्हणजे काय आणि यात नेमका फरक काय खूप महत्वाचा प्रश्न आहे कारण जेव्हा जेव्हा आपण मान्सूनबद्दल बोलतो तेव्हा अनेकदा एल निनो आणि ला निना यांचा उल्लेख येतोच आणि विशेषतः ज्या वर्षी जास्त पाऊस असेल किंवा दुष्काळी वर्ष असेल कमी पाऊस असेल त्यावेळेला या दोन हे दोन शब्द आपण निश्चितच घेत असतो खरं तर जर आपण मान्सूनचा विचार केला तर मान्सूनवर प्रभाव टाकणारे ते जागतिक घटक जे आहेत संपूर्ण जगातले घटक मागच्या एका भागामध्ये आपण त्याच्याबद्दल बोललो की अटलांटिक ओशन असेल पॅसिफिक ओशन असेल आपला इंडियन ओशन असेल वेगवेगळे खंड असतील त्यांच्यावर हवामानाची काय परिस्थिती आहे काय स्थिती आहे त्याचा परिणाम इथं होतो तर त्याच्याच अनुषंगाने हे ला निना आणि एलनिनो हे महत्त्वाचे घटक आहेत जगातला पृथ्वीवरचा सर्वात मोठा समुद्र जो आहे महासागर जो आहे तो म्हणजे प्रशांत महासागर किंवा पॅसिफिक ओशन पॅसिफिक ओशनमध्ये एका विशिष्ट भागात म्हणजे जर आपण जगाचा नकाशा बघितला तर पेरू वगैरे हे जे देश ज्या भागात आहेत तर त्यांच्या किनाऱ्यालगत जे तापमान आहे पॅसिफिक ओशनचं ते तापमान हे विशेषतः त्याच्या पृष्ठभागाचं तापमान हे कसं आहे याच्यानुसार हे दोन घटक कसे आहेत ते ठरतात म्हणजे ते जर तापमान हे सरासरीपेक्षा जर जास्त उष्ण असेल उबदार असेल तर असं मानलं जातं की एलनिनो हा घटक सक्रिय आहे आणि त्याच्या विरुद्ध झालं की समजा पेरूचा कोस्ट जो आहे पेरू इक्वेडोर तो सगळा जो भाग आहे त्या भागात त्याच्या जवळपास त्याच्या लगतच तापमान जर थंड झालं सरासरीपेक्षा तर तिथे ला इना सक्रिय झाला असं मानलं जातं साधारण दोन ते सात वर्षांनी ही स्थिती बदलते कधी एलनिनो असतो कधी ला इनो असतो कधी न्यूट्रल परिस्थिती असते म्हणजे एलनिनो असेल तर ला इना होईपर्यंत जी परिस्थिती आहे ती न्यूट्रल मानतात दोन्ही घटकांचा प्रभाव नसलेली परिस्थिती आता ह्याचा आपल्या मान्सूनवर परिणाम काय होतो तर जेव्हा एलनिनो सक्रिय असेल तर आपल्याकडच्या पावसाची शक्यता कमी होऊन एल निनो असेल तर दुष्काळ असतो किंवा पाऊस कमी असतो असं बोललं जातं ला असला की भरपूर पाऊस असं बोललं जातं पण असं खरंच होतं का आतापर्यंत त्याची काय म्हणजे वारंवारता काय राहिलेली आहे निश्चितपणे हा आता जवळजवळ आपल्याकडचा जो डेटा आहे तो बऱ्याच काळापासूनचा आहे तर तो जो डेटा आहे काही दशकांचा डेटा आहे आपल्याकडे एलनिनो लानीना सक्रिय असण्याचा आणि आपल्याकडे पाऊस किती पडला त्याच्यात त्याच्यानुसार असं पाहायला मिळते की जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के वर्ष जी आहेत ज्या वर्षी एलनिनो सक्रिय होता हो त्या वर्षी भारतामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलाय किंवा त्यातली काही ड्राउट इयर्स आहेत दुष्काळी वर्ष आहे आणि सगळी दुष्काळी वर्ष आहे की जे भीषण दुष्काळ होते हे एलनिनोशी आपल्याला जोडता येतात म्हणजे त्या वर्षी एलनिनो हा घटक सक्रिय होताच uh, साठ ते पासष्ट टक्के वर्षांमध्ये जर हे होत असेल तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा संबंध त्या घटकाशी लावावा लागतो ते बघायला मिळतं <coughs> आता दुसरं जे ला इना जो आहे ला इनाचं सुद्धा असंच आहे लहान इना जेव्हा जेव्हा सक्रिय झालेला आहे त्यावेळेस आपल्याला जास्त प्रमाणात पाऊस मिळालेला <coughs> आहे अतिवृष्टीचे वर्ष असतील किंवा सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस पडलेली वर्ष असतील ही त्याच्याशी जोडता येतात अर्थात हे जे ते हे साठ ते पासष्ट टक्के किंवा साठ ते सत्तर टक्के वर्षांमध्ये उरलेल्या तीस टक्क्यांमध्ये मात्र इतर परिस्थिती बघायला मिळते इतर परिस्थितीमध्ये काय काय घटक असतात म्हणजे आता आम्ही ज्या बातम्या वाचतो किंवा पाहतो शेतकरी म्हणून तर त्यामध्ये यंदाचं यल निनोचं वर्ष आहे ला निनाचं वर्ष आहे असं सांगितलं जातं पण याचाच परिणाम फक्त होतो की इतर जे काही घटक आहेत त्याचाही परिणाम जाणवतो इतर घटकांचाही परिणाम याचं कारण असं की जसं प्रशांत महासागर त्याच्यामधली तापमानाची स्थिती हा अतिशय महत्वाचा फॅक्टर आहे पण त्याचबरोबर इतर ओषांच आहेत इतर जमीन आहे इतर घटक आहेत तर त्याच्यामध्ये जसा एलनिनो आणि लानिना आहे तसंच जर आपण त्याच संदर्भात बोलायचं झालं तर आपल्याला जवळचा महासागर कुठला हिंदी महासागर हिंदी महासागरामध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती असते म्हणजे जर आपण हिंदी महासागर बघितलं तर तो उत्तर गोलार्धात नाहीच आहे जवळजवळ म्हणजे विषय उत्तर थोडासाच वर आहे अन्यथा तो पूर्णपणे दक्षिणेला आहे आता तिथं होतं असं की एकीकडे जर आपण बघितलं तर आफ्रिका खंड आणि दुसरीकडे बघितलं तर ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड अशा या मध्ये असलेला हा हिंदी महासागर आणि अर्थातच भारताच्या दक्षिणेला आता त्याच्यातही असं होतं जसं एलनिनो लान इन आहे ना तसं इंडियन ओशन मध्ये इंडियन ओशन डायपॉल आय नावाचं एक आय ओ डी इंडियन ओशन डायपॉल असा जो घटक आहे आता याच्यात काय होतं की इथं पुन्हा समुद्राचं तापमान कुठल्या भागामध्ये जास्त आहे कुठल्या भागात कमी आहे याच्याशी संबंधित येतो कधी कधी पश्चिमेकडचं म्हणजे आफ्रिकेच्या खंडाकडचं तापमान म्हणजे इंडियन ओशनच्या पश्चिमेकडचं तापमान हे ताप जास्त ता। असतं कधी पूर्वेकडचं म्हणजे ऑस्ट्रेलियाकडचं तापमान जास्त असतं त्याचा सुद्धा आपल्या मान्सूनवर परिणाम होतो जेव्हा पश्चिमेकडचं म्हणजे आफ्रिकेकडचं तापमान जेव्हा जास्त असतं तेव्हा त्याला पॉझिटिव्ह आयओडी म्हणतात बरं तर तो जेव्हा पॉझिटिव्ह आयओडी असेल तेव्हा आपल्याकडं पाऊस पडण्याची शक्यता तुलनेनं जास्त असते चांगला पाऊस पडण्याची शक्यता आणि जेव्हा ऑस्ट्रेलियाकडे हे तापमान जास्त वाढलेलं असेल त्याला निगेटिव्ह आयओडी म्हणतात तेव्हा आपल्याकडच्या पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता असते आता हुँ. जसा निनो लानिन आहे तसाच हा आयओडी आहे तसंच तुमचं याच्यामधलं युरेशियन टेम्परेचर आहे जगाच्या इतर भागामध्ये अटलांटिक ओशनमध्ये काय होतंय असे वेगवेगळे घटक म्हणजे आपल्याकडच्या मान्सूनचा जो अलीकडे अंदाज दिला जातो त्याच्यात वेगवेगळी मॉडेल्स बदलत जातात आता जे जा आपण मॉडेल्स स्वीकारलेले त्याच्यामध्ये आठ घटक असतात कोणकोणते पहिल्या त्याच्यामध्ये हा एलनिनो आहे त्याच्यामध्ये आयओडी सुद्धा घटक कन्सिडर केलेला आहे तुमच्या याच्यामध्ये अटलांटिक ओशन मध्ये तिथं काय स्थिती आहे युरेशिया आणि ती जी जमीन आहे तिथं बर्फाचं प्रमाण कसं आहे असे वेगवेगळे घटक एकत्र करून मग तो अंदाज येतो पण आता याच्यामध्ये एक प्रश्न असा सुद्धा उपस्थित होतोय की आम्ही राहतोय भारतात बर। भारतात महाराष्ट्र राज्य त्याच्यामध्ये आमचं एक लातूर जिल्हा किंवा विदर्भातला अमरावती जिल्हा किंवा खानदेशातला नाशिक जिल्हा आमच्याशी या प्रशांत महासागराचा तुम्ही जसं अंटर्टिका म्हणताय त्याच्या त्याचा काय संबंध असा एक प्रश्न आमच्या शेतकऱ्यांच्या मनात येतो म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की तुम्ही काहीतरी असं अवघड नावं घेऊन किंवा अनोळखी ठिकाणं सांगून आम्हाला घाबरवताय तर याचा काय संबंध असतो निश्चितपणे संबंध असतो याचं कारण असं की आपला जो मान्सून आहे आपण मागच्या एका भागात बोललो तो, तो काय भारतातून भारताकडे जात नाही किंवा लातूरकडून अमरावतीकडे गेला किंवा पुण्याकडून साताऱ्याकडे गेला असा नाहीये हा वारा जो आहे तो आपल्यापासून जवळजवळ साडेचार हजार पाच हजार किलोमीटर अंतरावर नाही येतो म्हणजे दक्षिण गोलार्धातून तुमचं जे मादागास्कर आफ्रिका तो जो प्रदेश आहे तिथून हिंदी महासागरावरून त्याचा प्रवास सुरू होतो आणि तो आपल्याकडे येतो hmm. इतक्या दूरवरून जर तो येत असेल आणि आपल्याकडे आल्यानंतर मग तो आपला वारा आपण म्हणतो hmm. तोच आपल्याला ढग घेऊन येतो बाष्प घेऊन येतो आपल्याला पाऊस देतो त्याच्यामुळं जरी अमरावती असेल लातूर असेल सातारा असेल इतर कुठलाही जिल्हा तालुके गावं असतील या सगळ्यांना पाऊस देणारा जो वारा आहे तो इतक्या दूरवरून येत असल्यामुळं त्याच्यावर जो परिणाम होतो तो या सगळ्या घटकांचा परिणाम होतो तो कारण मान्सून हा जो आहे हा लोकल फेनोमेना नाही लोकल स्थानिक घटक नाही बरोबर तो आपल्याला पाऊस देतो म्हणून त्याला आपल्याला तो आपला वाटतो पण हा ग्लोबल फेनोमेना आहे हा जागतिक घटक आहे त्यामुळे जगामध्ये जे जे काही बदल होतात हवामानामध्ये जी काही परिस्थिती असते त्याचा त्याच्यावर परिणाम होतो आणि तो मग सगळा तो आपल्याकडे ढग घेऊन येतो म्हणून आपल्याला पाऊस मिळतो म्हणजे तो आपल्या राज्यातून शेजारच्या राज्यात किंवा आपल्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाणारा नाही त्याच्यापेक्षा जा कितीतरी तो मोठा आहे आणि मग तो आपल्या सगळ्यांनाच प्रभावित करत असतो त्यामुळे हे जर आपल्याला वाटत असेल की हा आपल्या इथल्या कुठल्या तरी गोष्टींमुळे प्रभावित होतो आपल्या इथल्या गोष्टींचा प्रभाव निश्चितच होतो डोंगर रांगा आहेत इतर काय त्याचा प्रभाव होतो पण एकूण जर बघितलं तर आपल्याला जगातले जे काही घटक आहेत जगाचं जे काय हवामान आहे तिथं जे काय होणारे बदल आहेत कुठे चक्रीवादळ येतात कुठं जास्त हिमवृष्टी होते या सगळ्या घटकांचा परिणाम मान्सूनच्या वाऱ्यांवर होतो त्याच्यामुळे येणाऱ्या पावसावर होतो त्यामुळे तो जागतिक घटक आहे आणि जसा एलनिनो लानीनं आहे तसेच हे वेगवेगळे घटक सुद्धा त्याच्यावर परिणाम करतात त्यामुळं जे आपण मागाशी म्हणालो की पासष्ट टक्के वर्ष एलनिनोची दुष्काळी जर असतील किंवा कमी पावसाची असतील तर उरलेल्या पस्तीस टक्क्यांचं काय तर मग तेव्हा इतर घटक जे पाऊस द्यायला पूरक असतात ते जर जास्त सक्रिय असतील तर कधी कधी एल्ने परिणाम सुद्धा ते कमी करतात कमी करता। म्हणजे असले तरी सोबत इतर घटक सुद्धा त्याच्यावर परिणाम करतात त्यामुळे एलनिनो म्हणजे दुष्काळ हे एकाच एक प्रमाण नाही निश्चितपणे जास्त शक्यता असते पण तो म्हणजे कमी पाऊस दुष्काळ असं एकाच एक प्रमाण आपल्याला म्हणता येत नाही इतर स्थिती सुद्धा उद्भवू शकते याच्यामध्ये सर तुम्ही सुरुवातीला उल्लेख केलात की पॅसिफिक समुद्रावरच पृष्ठभागाचं तापमान जास्त वाढतं किंवा कमी होतं आणि याच्यातनं ह्या दोन सिच्युएशन हो, तयार होतात पण कमी जास्त होतं म्हणजे नेमकं तिथं काय होत असतं हे कारण की बऱ्याचदा असं कारण सांगितलं जातं हो, की यावेळेस यलनीनो आहे किंवा लानीनो आहे आणि त्याच्यामध्ये हे सांगितलं जातं की गरम पाणी झालंय तापमान कमी झालंय जास्त झालंय पण नेमकं काय होतं गरम आणि थंड होणं म्हणजे नेमकं काय आता याच्यासाठी आपल्याला समजून घ्यायला लागेल की लागेल की पृथ्वीला समुद्र असतील जमीन असेल तापमान कुठून मिळतं उष्णता कुठून मिळते सूर्यापासून हो आता आपण जे म्हणतो पृथ्वी ही दक्षिणायन उत्तरायण हे फिरत असते हो आपल्याला असं वाटतं की सूर्य फिरतोय त्यामुळे सूर्य कधी दक्षिण गोलार्धात असतो कधी उत्तर गोलार्धात असतो जास्त तीव्र त्यामुळे मग आपल्याकडे कधी हिवाळा असतो कधी उन्हाळा असतो हा झाला एक घटक दुसरा पृथ्वी स्वतः भोवती फिरती आहे बर याच्यामुळं ही जी उष्णता जी सूर्य पृथ्वीला देतो ती वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या प्रदेशातल्या जमिनीवर वेगवेगळ्या प्रदेशातल्या समुद्रावर महासागरांवर वेगवेगळ्या प्रमाणात असते कारण काय तर कधी तो उत्तर गोलार्धात तीव्र आहे कधी दक्षिण गोलार्धात तीव्र आहे पृथ्वी स्वतःभोवती फिरती आहे त्यामुळं वारे निर्माण होत आहेत या सगळ्याचा परिणाम म्हणून समुद्रामध्ये विशेषतः महासागरांमध्ये ओशनिक करंट्स तयार होतात त्याचे प्रवाह तयार होतात उष्ण पाण्याचे प्रवाह थंड पाण्याचे प्रवाह अर्थात त्याचा संबंध सूर्याच्या उष्णतेशी पृथ्वीच्या फिरण्याशी आणि जो वारा वाहतो त्याच्याशी असतात पण अल्टिमेटली काय दिसतं आपल्याला तर समुद्रामध्ये ते जे समुद्रा प्रवाह आहेत काही ठिकाणी उष्ण पाण्याचे काही ठिकाणी थंड पाण्याचे आणि मग एका भागामध्ये जर उष्ण पाण्याचे प्रवाह हे जर जास्त प्रमाणात असतील तर स्वाभाविकपणे तिथलं तापमान हे जास्त असणार तिथं जर थंड पाण्याच्या प्रवाह उष्ण प्रवाहांचा प्रभाव असेल तर ते थंड होणार अशा प्रमाणे ते होत असताना या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून आपल्याला काही ठिकाणचं तापमान जास्त काही ठिकाणचं तापमान कमी आणि त्याच्यातूनच मग हे तुम्हाला एलनिनो लानिना किंवा आपण आयओडीबद्दल जे हो, बोललो हो, हो. आपल्या हिंदी महासागरामध्ये इंडियन ओशन डायपोल त्याचा सुद्धा हाच घटक आहे तो जो वारा आहे पृथ्वीचं फिरणं आहे त्याच्यामुळे मग उष्ण पाणी जे आहे ते एका बाजूला जात आहे मग उष्ण झालं की ते वर येत आहे मग पुन्हा तिथं तापमान कमी झालं की मग त्याचं रूपांतर थंड हवेच्या थंड पाण्याच्या प्रवाहांमध्ये सो हे असं सतत चालू पृथ्वीवर चालू असतं महासागरांमध्ये तर प्रचंड प्रमाणात सुरू असतं कारण महासागर हे अतिशय संथगतीने तापतात आणि अतिशय संथगतीने थंड होतात त्यामुळे ही प्रक्रिया चालू होते आणि त्याचा परिणाम म्हणजे हे सगळ्याचं मूळ कुठे आहे तर ते सूर्याकडे बरोबर आहे पृथ्वीचं फिरणं त्याच्यामुळे निर त्या वारा त्याच्यामुळे होणारे प्रवाह आणि मग एलनिनो लानिना मग तुमच्या माझ्या पावसावर होणारा परिणाम असं ते पूर्ण चक्र आहे सरांनी आपल्याला एलनिनो आणि लानिना याच्याबद्दल सविस्तर सांगितलं त्याचा मान्सूनवरती काय परिणाम होतो या हवामानातील किती महत्त्वाचे घटक आहेत त्यासोबतच इतर घटकांचा भारतीय मान्सूनवरती कसा प्रभाव पडलेला आहे या सगळ्यांबद्दल सरांनी आपल्याला या एपिसोडमधून सांगितलं आहे सर तुम्ही वेळ दिलात खूप खूप धन्यवाद आपण नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये भेट yes, थँक्यू आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या